महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक यांनी आज जिल्हा शाखेच्या वतीने शासनाच्या धोरणाविरुद्ध व गुणरत्न सदावर्ते यांच्या विरुद्ध काळा दिवस पाळण्यात आला आहे. मागील चौवेचाळीस दिवसांपासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन सुरू असून याची अद्यापही शासनाने दखल घेतली नाही. उलट आंदोलनात सहभागी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची नोटीस बजावली आहे. यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये रोष आहे. तसेच गुणरत्न सदावर्ते यांच्या विरोधात सुद्धा अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून निषेध व्यक्त करत नारेबाजी सुद्धा करण्यात आली आहे.
आमच्या संपाचा पंचेचाळीसवा दिवस सुरू आहे आज आणि जे गुणरत्न सदावर्ते आहेत त्यांनी आमच्या विरोधात, सेविका आणि मदत मदतनीसच्या विरोधात त्यांनी आज हायकोर्टामध्ये याचिका दायर केलेली आहे. म्हणून आम्ही आज पंचेचाळीसव्या दिवशी त्यांच्या नाव त्यांचा निषेध करत आहोत. अठ्याहत्तर हजार बालकं हे कुपोषित झालेले आहे. मग त्यांना कसं माहीत की बालके अठ्याहत्तर हजार कुपोषित कसे झाले? त्यांनी वजन उंची घेतली का? अहो, वजन उंची तर सेविका घेते आपल्या अंगणवाडीमध्ये, तेव्हा त्यांना कळते की कोणता मुलगा साधारण श्रेणीमध्ये आहे, कोणता मुलगा प्रथम श्रेणीमध्ये आहे आणि कमी तीव्र कुपोषित आणि तीव्र कुपोषित मध्ये कोणता मुलगा आहे हे फक्त सेविकाच काढू शकते. ग्रेड ग्रेडेशन आहे, त्यांना कसं माहीत? त्यांनी एकदम आकडा दिला अठ्याहत्तर हजार आणि सरकारला तो बजावून सांगत आहे आणि आमच्या विरोधात त्यांनी याचिका दायर केली. ह्या यापूर्वी आम्ही कितीतरी आंदोलन केले आहे पण कोणीही आमच्या विरोधात याचिका दायर केलेली नाही आणि ती हायकोर्टात त्यांनी याचिका दायर केलेली आहे आणि म्हणून आम्ही आज काळा दिवस पाळत आहोत आणि त्यांचा निषेध करत आहोत.
चार डिसेंबर पासून संपावर पंचेचाळीसवा दिवस झालेला आहे, तरी सरकारला जाग आलेली नाही आहे. त्याकरिता आम्ही आज काळा दिवस पाळलेला आहे आणि हा काळे कपडे घालून काळा दिवस पाळून आम्ही हा जिल्हा परिषदेवर मोठ्या प्रमाणे मोर्चा काढले काढलेला आहे की त्यांचा निषेध करत आहोत आम्ही की आमच्या एवढ्या मागण्या पूर्ण करत नाही तरी निषेध करून आम्ही हे काळे कपडे घाल घाले घातलेले आहेत. नारायण जर कुपोषण वाढून राहिला तर हे शासनाची जबाबदारी आहे, कारण की जर शासनाला आमच्या मागण्या पूर्ण करायच्या नाही तर आम्ही संप करणार आहे. जेव्हापर्यंत शासन आम्हाला लेखी देत नाही तेव्हापर्यंत आम्ही संप आपला मागे घेणार नाही.
आज चव्वेचाळीसवा दिवस सुरू आहे आमच्या आंदोलनाचा. या डिसेंबरपासून आम्ही बेमुदत संपावर आहोत. आमच्या मागण्या आहेत पेन्शन, ग्रॅज्युटी, वेतन श्रेणी आणि चौवेचाळीस दिवसापासून आम्ही बेमुदत संपावर आहोत. सरकारला जाग नाही आली म्हणून त्याचा आम्ही निषेध दिवस पाळत आहोत. गुणरत्न सदावर्ते यांचा निषेध असो म्हणजे आमच्या विरोधामध्ये ते विरोधामध्ये आमच्या बोलले, याचिका दर्शवली की मुलं कुपोषित हो कुपोषण वाढलेलं आहे ह्या संपावर असल्यामुळे, म्हणून ते आमच्या विरोधात बोलले आहेत.